नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी मस्त मार्केटमध्ये जसे मिळतात तसे सेम मोमोज बनवलेले आहेत अगदी सोप्या पद्धतीने. चला तर आपण साहित्य आणि कृती बघूया. तर सर्वात पहिले मी इथे 2 कप मैदा घेतला आहे, त्यात 1 चमचाभर मीठ घालून घेणार आहे, 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. ते सर्व मैद्याला आधी लावून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडं घट्टसर मळून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनिटासाठी आपल्याला हे मुरवत ठेवायचं आहे. त्यानंतर आपण स्टफिंगची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी मी अर्धा कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, तर तुम्ही किसून घ्या किंवा बारीक एकदम चिरून घ्या. एक गाजर, एक शिमला मिर्च, 2 मीडियम साईजचे कांदे, 8-10 लसूण पाकळ्या, हे सर्व मी बारीक एकदम चिरून घेतलेलं आहे आणि एक इंच आल्याचा तुकडा बारीक किसून घेतलेला आहे. आता इथे एक कढई घेतली, त्यात चमचाभर तेल घातलं आहे आणि सगळं हे भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला तेलामध्ये हलक्याशा फ्राय करून घ्यायच्या आहे, फक्त खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत, थोड्याशा तेलात परतून घ्यायच्या आहे. आता बरेच जण या भाज्या कच्च्याच वापरतं, परतून नाही घेत तेलात, तर तसंही चालतं केलं तर, पण मी थोड्या परतून घेते तेलामध्ये सर्व भाज्या. आणि एक फक्त 2 मिनिटासाठी मी हे वाफवून घेणार आहे. त्यात चवीनुसार मीठ आणि काळी मिरपूड फक्त ॲड करायची आहे आपल्याला, मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. तर भाज्या मस्त वाफवून झालेल्या आहे. आता आपण मोमोज बनवायला सुरुवात करूया. तर इथे छोटे छोटे मस्त गोळे करून घ्यायचे आहेत पिठाचे आणि अशा छान गोल पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि त्यात आपल्याला हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने असं स्टफिंग भरपूर भरायचं आहे आणि हा असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर ही पद्धत मला एकदम सोपी वाटली मोमोज बनवताना. तर हे असं मोदकाप्रमाणे वळून घ्यायचं आहे, असं थोडं व्यवस्थित त्याच्या कडा पॅक करून घ्यायच्या आणि असं थोडं फिरवून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं जे वरचं पीठ असेल ते हवं तर काढून घ्या किंवा तिथल्या तिथे असं प्रेस केलं तरी चालेल. हा असा गोल मोमोज मस्त मी बनवला आहे. आणि अजून एक दुसऱ्या पद्धतीने पण मी मोमोज बनवलेला आहे, तो पण बघा. तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकाराचे मस्त मोमोज असे बनवून घ्या, खूप छान बनतात.
एकदम बाहेर मिळतात तसेच मोमोज दिसत आहेत आणि खायलाही तितकेच टेस्टी झालेले आहेत.
तर इथे एक टोप घेतलेला आहे, त्यात पाणी घेतलं आहे आणि ह्या चाळणीला आधी तेल लावून घेतले आणि त्यावर हे मोमोज सर्व आपल्याला ठेवून घ्यायचे वाफवण्यासाठी. तर बघू शकता एकदम वेगवेगळ्या आकाराचे मी मोमोज बनवलेले आहेत इथे आणि आपले मोमोज मस्त तयार झालेले आहेत. तर रेसिपी जर आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.